चांदूरबाजार तालुक्यात येणाऱ्या मेघा नदीला आलेल्या विनाशकारी पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले. शिरसगाव ब्राह्मणवाडा रस्त्यावरच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे या भागात संपर्क पूर्णपणे तुटला आहे. मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक गावांना या पुराचा मोठा फटका बसला असून जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करतात आहेत.
amravati जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यात सध्या पूरस्थितीमुळे हाहाकार माजला आहे. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मेघा नदीला पूर आला आहे, ज्यामुळे शिरसगाव येथील ब्राह्मणवाडा रस्त्यावरचा पूल पाण्याखाली गेला आहे. यामुळे या गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. पुराच्या पाण्यामुळे करजगाव, शिरसगाव, ब्राह्मणवाडा, थडी, देऊरवाडा आणि काजडी या गावांना मोठा फटका बसला आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे, तर शेतात उभ्या असलेल्या सोयाबीन, कपाशी आणि भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षांनी अशा प्रकारचा पूर आला आहे असं सांगितलंय. हातातोंडाशी आलेलं पीक डोळ्यासमोर नष्ट होताना पाहून शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने तातडीने मेघा नदीच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्यास सांगितले आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापक पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. अचलपूरचे उपविभागीय अधिकारी बळवंत अरखराव यांनी तातडीने नुकसानीचा पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. या पंचनाम्यानंतर शेतकऱ्यांना योग्य ती मदत जाहीर होण्याची शक्यता आहे.
तर ही होती चांदूरबाजार तालुक्यातील पूरस्थितीची माहिती. या नैसर्गिक आपत्तीने जनजीवन विस्कळीत केलं आहे, पण प्रशासन आणि स्थानिक नागरिक या संकटांचा सामना करण्यासाठी एकत्र येत आहेत. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी अशीच अपेक्षा.